नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, चला आज आपण वाचूयात भाग त्रेपन्नावा. मग मग काय झालं? अर्जुन लगेच उठला का? कर्णानं विचारलं. नाही, कृष्णाच्या बोलण्यानं इतर सैनिकांना चेव आला, परंतु अर्जुन जागचा हलला नाही. त्याच्या मनात अजूनही काही शंका होत्याच, त्याही कृष्णानं दूर केल्या. अर्जुनाला त्यानं बरंच आत्मज्ञान सांगितलं. म्हणाला, वृथा शोक करू नकोस, त्यांना मारल्यानं तुला काही पाप लागणार नाही, हा विचार तू मनातून काढून टाक. आणि तुझ्या हातून ते मरणार आहेत असं का समजतोस? तू मारणारा कोण आणि ते मरणारे तरी कोण? अरे, ते जन्मले तेव्हाच त्यांचा मृत्यू निश्चित झाला आहे आणि जो मृत झाला आहे त्याचा जन्मही निश्चित आहे. कारण शरीर मेलं म्हणून आत्मा मरत नाही. तो अविनाशी, अजन्मा आणि सनातन आहे. तो त्यांच्या जन्मापूर्वी अस्तित्वात होता आणि नंतरही अस्तित्वात असणार आहे. त्याला जन्म नाही तसा मृत्यूही नाही. त्याचं स्वरूप जाणून घे. ज्याप्रमाणे माणूस जीर्ण वस्त्रांचा त्याग करून नवी वस्त्र धारण करतो, त्याप्रमाणे आत्माही जीर्ण झालेल्या देहाचा त्याग करून नवा भौतिक देह धारण करतो. कुठल्याही शस्त्रानं त्याचे तुकडे करता येत नाहीत. अग्नी त्याला जाळू शकत नाही. तो पाण्याने भिजत नाही की वाऱ्याने वाळत नाही. अशा त्या शाश्वत, सर्वव्यापी आणि अविनाशी आत्मतत्वाचा कधीही वध होत नाही. म्हणून तू वृथा शोक करू नकोस. एवढं करून तू मारल्यानं ते मरणार आहेत असं तुला वाटत असेल तरीही तू त्यांना मार, कारण त्यांना मारणं हे तुझं कर्तव्य आहे. तुम्हा भावंडांना ठार करण्यासाठी त्यांनी केलेली कारस्थानं आठव, तुझ्या प्रिय पत्नीचा अपमान आठव आणि युद्धाला सिद्ध हो. या सर्वांना मी कधीच ठार केलं आहे. तू फक्त त्यांच्या मृत्यूचं निमित्त हो. उठ, तुझा क्षात्र धर्म सुद्धा तुला हेच सांगेल की उठ अर्जुना, उठ, उचल धनुष्य, आता अधिक विलंब करू नकोस. आणि आणि मग आणि मग शंख, भेरी आणि रणवाद्यांच्या कल्लोळात जो नरसंहार सुरू झाला तो विचारू नकोस कर्णा. जो तो विजय प्राप्तीसाठी निकराचा प्रयत्न करू लागला. पार्थ विरुद्ध भीष्म, युयुधान विरुद्ध कृतवर्मा, अभिमन्यू विरुद्ध बृहद्बल, भीम विरुद्ध दुर्योधन, युधिष्ठिर विरुद्ध शल्य आणि धृष्टद्युम्न विरुद्ध द्रोण अशा झुंजी सुरू झाल्या.
योद्ध्यांच्या गर्जना, जिवारी बाण लागताच त्यांच्या मुखातून बाहेर पडलेल्या प्राणांतिक किंकाळ्या, धनुष्याचे टणत्कार, अश्वांच्या खिंकाळ्या आणि हत्तींचे चित्कार यांनी आकाश भरून गेलं. सर्वांनाच इतका अनावर रणमद चढला की झालेल्या संकुल युद्धात कोण कोणावर प्रहार करतोय, कोणाच्या हातून कोण मारला जातोय तेही कळेनासं झालं. पित्याच्या हातून पुत्र, पुत्राच्या हातून पिता, बंधूच्या हातून बंधू, काकाच्या हातून पुतण्या ठार झाला. सर्वत्र रक्त आणि मांसाचा चिखल झाला. त्यातून योद्ध्यांचे रथ बाहेर पडणे अशक्य झालं. महापुरासारख्या पुढे येणाऱ्या पांडव सेनेला रोखलं ते भीष्मांनीच. पांडवांवर शस्त्र धारण नाही ही त्यांची प्रतिज्ञा तुला माहित आहेच. तेव्हा दुर्योधनाला दिलेल्या वचनाप्रमाणे सूर्यास्तापूर्वी दश सहस्त्र योद्ध्यांना ठार करायचा चंग बांधून त्यांनी पांडव सेनेचा सर्वनाश आरंभला. सेनापती भीष्मांनी मांडलेला तो संहार पाहून तरुण योद्धा अभिमन्यू त्यांच्यावर चालून गेला. कृतवर्मा आणि शल्य हे दोघे महायोद्धे तात्काळ त्याला आडवे गेले, परंतु अभिमन्यूच्या धनुष्यातून सुटलेल्या वेगवान बाणांनी ते तत्क्षणी घायाळ होऊन मूर्छित पडले. आडव्या आलेल्या कृपाचार्यांना निशस्त्र करून ताज्या दमाचा तो तरुण योद्धा पितामहांसारख्या कसलेल्या योद्धाशी सामना देऊ लागला. पितामहांची पिछेहाट झालेली दिसताच दुर्मुखानं अभिमन्यूला आव्हान दिलं. तात्काळ हे आव्हान स्वीकारून अभिमन्यूनं प्रथम त्याच्या सारथ्याचं मस्तक धडावेगळं केलं आणि त्या पाठोपाठ शतावधी बाणांच्या वर्षावानं दुर्मुखालाही जर्जर केलं. सेनापती भीष्मांनी पुन्हा एकदा अभिमन्यूवर हल्ला चढवला, परंतु अभिमन्यू मागे हटला नाही. एक अचूक असा लक्षवेधी भल्ल बाण टाकून त्यानं कौरवांच्या सेनापतीचा ध्वज खाली आणला आणि दुसऱ्या बाणानं त्यांच्या मस्तकावरच छत्र उडवून लावलं. भीष्मांची ती दुर्दशा झालेली पाहून पांडव सैन्यातील महारथींचा उत्साह दुणावला. विराट पुत्र उत्तर, पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न आणि महाप्रतापी भीम कौरव सेनेवर चालून गेले. हत्तीवर आरूढ झालेल्या उत्तरानं मद्रराज शल्यावर हल्ला चढवला. त्यानं शल्याचे अश्व ठार केले, परंतु शल्यानं पराभव मान्य केला नाही. त्यानं सर्व शक्ती एकवटून फेकलेला तो भाला उत्तराच्या छातीच्या चिंधड्या उडवत बाहेर आला. उत्तरच्या हातातला अंकुश गळून पडला आणि तो निष्प्राण अवस्थेत हत्तीवरून खाली कोसळला. परंतु जखमांनी पिसाळलेला त्याचा हत्ती तसाच शल्याच्या रथावर चालून गेला. कृतवर्म्याच्या रथावर चढून शल्य त्या संतप्त हत्तीशी लढू लागला. प्रथम त्यांना हत्तीची सोंड कापली, त्याला अनेक ठिकाणी घायाळ केलं. प्राणांतिक चित्कार करून उत्तराचा हत्ती रणभूमीवर कोसळला.
आपला लहान भाऊ उत्तर याची झालेली ती अवस्था पाहून त्याचा ज्येष्ठ बंधू श्वेत संतापानं वेडा होऊन शल्यावर कोसळला. तेव्हा अनेक कौरववीर शल्याच्या पाठीशी उभे राहिले. त्यावेळी झालेल्या युद्धात सहस्त्रावधी सैनिक ठार झाले. स्वतः भीष्म श्वेताशी लढत होते. भीमांचा ध्वज श्वेतानं पुन्हा एकदा खाली आणला. त्याला प्रत्युत्तर म्हणून भीष्मांनी त्याचा सारथी आणि अश्व ठार केले. श्वेतानं आपली भली मोठी गदा हातात घेऊन अशी काही भिरकावली की त्या अजस्त्र गदेच्या प्रहारानं भीष्मांचा रथ मोडला. परंतु तत्पूर्वीच रथावरून खाली उडी टाकून त्यांनी श्वेताचा वेध घेतला होता. नेम धरून सोडलेला भीष्मांचा एक तीक्ष्ण बाण श्वेताचा कंठनाल छेदून गेला. कदाचित युद्ध अजूनही पुढे सुरू राहिलं असतं, परंतु तोवर सूर्यास्त झाला होता. शिवाय श्वेताच्या अंतानं पांडव सेना खचली होती. तोच दुःशासनानं विजय शिंग फुंकलं. आपल्या सेनेचा विजय झालेला पाहून आनंदानं वेडा होऊन नाचू लागला, कारण आजच्या युद्धाचं नेतृत्व त्याच्याकडेच होतं ना. जातो महाराजा, आता आज्ञा दे. उशीर झाला तर तिकडे महाराजा संतापेल, नाहीतरी आता उद्या सकाळीच त्याला हे वृत्त कळणार आहे. एवढं बोलून संजय अश्वावर स्वार झाला आणि काही क्षणातच भरधाव अश्व घेऊन तो यमुनेच्या दिशेनं नाहीसा झाला. काय सांगू महाराजा, अरिष्टनेमी कर्णाला दुसऱ्या दिवशीच्या युद्धाची हकीकत सांगत होता. काल मिळालेल्या विजयाच्या उन्मादानं हरखून गेलेल्या युवराजानं आजची व्यूहरचना आत्मविश्वासपूर्वक आखली होती. आपल्या शस्त्रसिद्ध सैनिकांना उद्देशून तो म्हणाला, वीर हो, विजय आपलाच आहे. प्राणांची पर्वा न करता लढा. युवराजानं केलेल्या त्या आवाहनाला प्रतिसाद देताना कुरु सैन्यानं शत्रूवर इतका भीषण हल्ला केला की पांडव सैन्याची व्यूहरचना पार कोलमडून पडली. पहिल्याच हल्ल्यात सहस्त्रावधी सैनिक ठार झाले. आपल्याच सैन्यांचा डोळ्या देखत होत असलेला तो विनाश पाहून खुद्द अर्जुन सुद्धा तो विनाश थांबवू शकला नाही. धाडस करून तो भीष्मांसमोर उभा राहताच दुर्योधनानं त्यांच्या संरक्षणाची पूर्ण सिद्धता केली. अनेक नामवंत योद्धे त्यांच्या रक्षणासाठी अर्जुनावर धावून गेले, परंतु थोड्याच वेळात त्यांना ठार करून अर्जुनानं कौरव सेनेचा भीषण संहार सुरू केला. युद्धाचं पारडच फिरलं. इतका वेळ विजयाच्या गर्जना करणारं कौरव सैन्य भीतीच्या किंकाळ्या फोडू लागलं. भीष्म सोडले तर द्रोण आणि कर्ण यांच्याशिवाय इतर कोणाचीही अर्जुनासमोर उभं राहण्याची प्राज्ञा नाही. परंतु द्रोण इतरत्र गुंतले होते आणि तू तर युद्धभूमीवर उपस्थितच नव्हतास.
आपल्या सैन्याचा होत असलेला तो विनाश पाहणं दुर्योधनाला अशक्य होतं. न राहून तो पितामहांजवळ गेला आणि म्हणाला, तुम्ही आणि आमचे ते गुरुवर्य रणभूमीत काय आमच्या विनाशाचा देखावा पाहायला आला आहात की काय? माझा मित्र कर्ण असता तर निश्चितच वेगळं घडलं असतं, पण तो युद्धभूमीवर येऊ नये अशी व्यवस्था तुम्हीच केली. दुर्योधनाच्या त्या उद्गारांनी उद्विग्न होऊन पितामहांनी अर्जुनावर निकराचा हल्ला चढवला. त्याचवेळी तिकडे द्रोणाचार्य त्यांच्या पिढीजात वैर्याशी म्हणजे धृष्टद्युम्नाशी लढत होते. धृष्टद्युम्नाला जखमी करून द्रोणांनी त्याचा सारथी ठार केला. धृष्टद्युम्न हातातल्या गदेसह रथाखाली उडी घेऊन द्रोणाचार्यांवर धावला, परंतु त्यांनी धृष्टद्युम्नाच्या गदेचे तुकडे करून त्याला निशस्त्र केलं. आपल्या सेनापतीची ही दुर्दशा झालेली पाहून भीम तात्काळ पुढे आला. त्याचं द्रोणांवर बाणांवर वर्षाव चालू होता. धृष्टद्युम्नाला आपल्या रथावर त्यानं घेतलं. धृष्टद्युम्नाच्या संरक्षणासाठी भीम पुढे आलेला पाहून दुर्योधनानं प्राणांची पर्वा न करता लढणाऱ्या कलिंग योद्ध्यांचा चमू भीमावर पाठवला. रणभूमीवर मूर्तिमंत मृत्यूसारखा थयथया नाचणाऱ्या भीमानं त्यांचा चेंदामेंदा करायला सुरुवात केली. तोच भीष्म त्यांच्या मदतीला आले. भीष्म कलिंगांच्या मदतीला आलेले पाहून सात्यकी आणि अभिमन्यू भीमाच्या सहाय्यार्थ पुढे सरसावले. पहिल्याच बाणात सात्यकीनं पितामहांचा सारथी ठार केला. त्यांच्या सारथीविहीन रथ दिशाहीन होऊन कुठल्या कुठे भरकटत गेला आणि पाहता पाहता युद्धभूमीच्या बाहेर पडला. पितामहांची ती दुर्दशा झालेली पाहून कौरव सैन्याचा धीर आणखीनच खचला. निर्माण झालेल्या स्थितीचा लाभ घेऊन भीमानं पुन्हा एकदा कौरवांचा संहार सुरू केला. आपला रथ कसा बसा सावरून परत रणभूमीत आल्यावर भीष्म द्रोणांना म्हणाले, आजचं युद्ध इथंच थांबूया. आपली सेना भीतिग्रस्त झाली आहे. आता सूर्यास्तही होत आलाच आहे. त्यामुळं युद्ध थांबवणं आवश्यकच होतं. तेव्हा सेनापतींची आज्ञा स्वीकारून द्रोणाचार्यांनी तात्काळ युद्ध थांबवलं. तेच पाहिजे असल्याप्रमाणे सैनिकांनी शस्त्र खाली टाकून सुटकेचा निश्वास टाकला. तिकडे पांडव सेना विजय घोष करत आपल्या शिबिराकडे परतली. आणि काय सांगू अंगराज, अरिष्ट नेहमी पुढे सांगत होता, कुरुक्षेत्रावर सर्वत्र प्रेतांचा खच पडला आहे. त्यातून रक्तामांसांचा इतका चिखल माजला आहे की त्यांना अग्नी देणंही शक्य नाही.
कित्येक प्रकारचे सुवर्ण मंडित बाण, भाते, धनुष्य, ज्यांच्या पृष्ठभागी सोन्याचं कोंदण केलं आहे अशा ढाली आणि भाले, जाबुनंद, सोन्याचे पट्टे मढवलेले अवजड गदा, परीघ, गोफणी, मुसळ, शतघ्नी, कित्येक प्रकारची खग्ग अशी कितीतरी शस्त्र तिथं इतस्ततः विखुरलेली आहेत. सुवर्णाच्या लहान लहान घंटा लावलेल्या कित्येक व्याघ्र चर्म वेष्टीत रथांचा चुराडा झाला आहे. विजय मिळवण्यासाठी एकमेकांच्या जीवावर उठलेले ते वीर एकमेकांच्या प्रहारांनी मरून पडलेले असून कोल्ही, कुत्री, गिधाड, करकोचे असे कित्येक मांस भक्षी पशुपक्षी त्यांच्या शवावर यथेच्छ ताव मारत आहेत. त्यांना इकडून तिकडं ओढत नेऊन त्यांच्या मृतदेहाची अधिकच दुर्दशा करत आहेत. गदा प्रहारांनी त्यांच्या बलिष्ठ गात्रांचा चुराडा झाला आहे. मुसळांच्या प्रहारांनी त्यांची मस्तक फुटून छिन्न विछिन्न झाली आहेत. कित्येकांचे अलंकृत बाहू हातातल्या शस्त्रांसह तुटून पडले आहेत. खग्ग प्रहारांनी त्यांची मस्तक धडा वेगळी झाली आहेत. त्यांच्या मस्तकावरील रत्न खचित किरीट, शिरस्त्राण, कवच, अंगुली त्राण आणि त्यांच्या अंगावरील नाना प्रकारचे अलंकार जिकडे तिकडे विस्कटून पडले आहेत. हत्ती, अश्व आणि उंट इतके मरून पडले आहेत की त्यांच्या मृत शरीरांनी अवघी रणभूमी आच्छादून गेली आहे. रथांवरील ध्वजपताका, शुभ्र चाम्र, हत्तीच्या पाठीवरील झुली, त्यांवरील घोड्यांच्या ओठाळी, दांड्यावर वैदूर्य रत्न चढवलेले अंकुश, अश्व जोडण्याचे दंड, त्यांच्या छातीवर बांधण्याचे रत्नखचित पट्टे, खोगीर सार सार फाटून तुटून गेला आहे, भंगून गेला आहे. दुःखद निश्वास टाकून कर्ण तसाच बसून राहिला. आजच्या युद्धात पराभूत झालेल्या युवराजाचं सांत्वन करायला जायचं त्याचं काही धाडस झालं नाही.